नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना यूट्यूबवरती बरेच काही व्हिडिओज बनवू लागले नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनांच्या अपडेट संदर्भात, आणि त्याच्यात एकच माहिती सांगण्यात येऊ लागली की जर कधी तुम्ही हे डॉक्युमेंट्स तिथे विविध म्हणजेच की विविध डॉक्युमेंट्स असतात एक्सेट्रा, ते डॉक्युमेंट्स तिथे तुम्ही सबमिट केले तरच तुम्हाला त्या योजनांचे पुढचे जे येणारे दोन हप्ते जसे की नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता, तर तरच तुम्हाला त्या योजनेचा लाभ तिथे भेटणार आहे. असं बऱ्याच काही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून ती माहिती समोर येऊ लागली किंवा ती सांगण्यात येऊ लागली. तर नेमकं मित्रांनो ही माहिती जे सांगू लागले ते खरं आहे का, कोणते I D card आहे? ब बऱ्याच काही यूट्यूब चॅनल्सनी हे देखील सांगितलं की एक I D card आहे, कोणतं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे की ते I D card विविध पद्धतीचे I D card बनवले तरच तुम्हाला नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा लाभ घेता येईल. आणि मित्रांनो तुम्हाला हे देखील सांगू शकतो की त्या योजनेसाठी खरोखरच तुम्हाला त्या लाभ घेण्यासाठी किंवा आता कारण की वर्ष बदलले, आता दोन हजार पंचवीस सुरू झाले, जवळपास अकरा तारीख आज जी की दोन हजार पंचवीसच्या जानेवारीची मित्रांनो जानेवारी महिन्याची, आणि याच्यामध्ये बरेच काही बदल देखील करण्यात आले. आता नवीन अपडेट देखील शासनाच्या माध्यमातून किंवा त्या पी एम किसान आणि नमो शेतकरी या योजना संदर्भात एक समोर आले, ते देखील याच्यात आपण जाणून घेणार आहोत की खरंच तुम्हाला त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी काय काय कागदपत्रांची पडताळणी तिथे करणं लागणार आहे किंवा त्याचं तुम्हाला सर्व काही गरज तिथे पडणार आहे. परंतु जे I D card वगैरे जे शेतकऱ्यांना गुमराह बनवण्याचं काम इथे सध्याच्या स्थितीला इथे यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून बऱ्याच काही चालू आहे, ते नेमकं सत्य आहे की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खरोखर आता किती तारखेपर्यंत हे दोन्ही हप्त्यांचं वितरण तुमच्या अकाउंटमध्ये होऊ शकतं, कारण की याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट देखील आता राज्य मंत्रिमंडळाच्या त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून समोर आले. याच्या संदर्भात आपण मागील एका व्हिडिओमध्ये पण एक डेडिकेटेड व्हिडिओमध्ये चर्चा केली होती, माहिती जाणून घेतली होती. तर मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की आता फार्मर I D card नेमकं काय आहे, परंतु ते माहिती सांगण्या अगोदर जर कधी तुम्ही आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असाल, चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पुढील पण असलेच माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनलवरती आपल्याला बघायला भेटते. आणि व्हिडिओला पण एक लाईक मित्रांनो आताच करून द्या. तर सर्वात पहिले तुम्हाला सांगू शकतो की आता एक फार्मर I D card म्हणून असे एक माहिती समोर येऊ लागली बऱ्याच यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून. आता आपण तिथे याचं नाव घेणार नाही, कोणते यूट्यूब चॅनल्स आहे आणि कोण नेमकं तो माणूस आहे सांगणार, कारण की बऱ्याच मोठ्या पॉप्युलर यूट्यूब चॅनल्सनी न्यूज चॅनल्सनी ही माहिती सांगण्यात येऊ लागली की फार्मर I D card नेमकं काय आहे फार्मर I D card, कारण की आपल्या पण व्हिडिओमध्ये बऱ्याच काही कॉमेंट्स त्याच्या संदर्भात आल्या होत्या की नेमकं कोणतं फार्मर I D card आहे, कुठे काढायचं आहे, त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स तिथे लागते. तर सर्वतः तुम्हाला क्लिअर करून देतो की त्या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही फार्मर I D card वगैरे याची काढायची काहीच गरज नाही मित्रांनो, कारण की असं कोणतंच राज्य शासनाच्या माध्यमातून कोणताच जी आर किंवा कोणताच शासन निर्णय समोर आला नाही की तुम्हाला फार्मर I D card किंवा इतर कोणतंही I D card काढायची तिथे गरज पडणार आहे. तर हे संभ्रम तुमच्या डोक्यात असेल, बरेच काही शेतकरी आता संभ्रमित झालेले आहे, बऱ्याच काही शेतकऱ्यांना एक चिंता देखील वाटायला लागली होती, कारण की आता तो कालावधी चालू झालेला आहे, कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये ह्या दोन्ही योजनेचे पैसे तिथे एकंदरीत चार ते पाच हजार रुपये वितरण होऊ शकते. कारण की जे आश्वासनं मागील की काळात महायुती सरकारने दिलेले होते, जर कधी आमचं सरकार परत एकदा सत्तेत आलं तर आम्ही तुम्हाला दोन ऐवजी तीन हजार रुपये जे की नमो शेतकरी योजनेचे देऊ असं त्यांनी आश्वासनं दिलेले होते. जर कधी त्यांनी आश्वासन त्यांचं वचननाम्यामध्ये जे आश्वासनं दिले होते त्यांनी ते पाळले किंवा ते पूर्ण केले तर नक्कीच तुम्हाला तीन प्लस असे दोन हजार रुपये एकंदरीत पाच हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकते. परंतु फार्मर I D card वगैरे हे जे संभ्रम होता शेतकऱ्यांनी तर आपल्या डोक्यातून काढूनच टाकायला पाहिजे, असं काहीच नाही. फक्त काही ना काही एखाद्यानं यूट्यूब चॅनल्स त्याच्यावरती तो व्हिडिओ बनवला की दुसरं त्याच्यावरती तो बनवते, तिसरं त्याच्यावरती तो बनवते, फक्त व्ह्युअरशिप मिळवण्याचं हे काम आहे मित्रांनो इथे. तर याचं काहीच नाही. आता खरोखर काय अपडेट करायचं आहे ते तुम्हाला मी सांगतो, म्हणजेच की कोणते डॉक्युमेंट्स आहे तिथे सबमिट करावं लागणार आहे किंवा काय नेमकं कोणते स्टेटस चेक करायचे. आता मागील व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं एका की तुम्हाला काय स्टेटस वगैरे तिथे चेक करायचं आहे, परंतु एक नवीन पण अपडेट आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की आता वर्ष बदललं म्हणजे मित्रांनो बऱ्याच काही बँका अशा असतात की त्या बँकांचे I F S C code तिथे चेंज होत असतात. आता I F S C code काय असते ते प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की आपल्या बँक पासबुकवरती तिथून तुमच्या I F S C code असतात. जसं की आता Maharashtra State Bank of India, State Bank of India किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक, बऱ्याच काही बँकांचे दरवर्षी किंवा दर दोन सॉरी दर दोन वर्ष म्हणून त्यांचे I F S C code तिथे चेंज होत असतात. आता I F S C code change झाले म्हणजे काय असतं की तुमचे बँक अकाउंटचे नंबर देखील काही ना काही तिथे चेंज होतो किंवा काहींचं होत देखील नाही, परंतु काहींचं चेंज होतं. तर काय होतं, जी तुमची के वाय सी असते पी एम सन्मान आणि Namo Shetkari Yojana संदर्भात किंवा इतर कोणत्याही योजनांसंदर्भात ती के वाय सी मित्रांनो तिथे अपडेटिंगवरती येते किंवा ती डिॲक्टिव्हेट तिथे होऊन जाते. तर तुम्हाला तुमच्या आसपासच्या झेरॉक्सच्या दुकानावरती जायचं आहे आणि त्या दुकानावरती गेल्याच्या नंतर तुमची के वाय सी तिथे अपडेट आहे की नाही या दोन्ही योजनांची ते एकदा चेक करून घ्यायचे. जर कधी तुमची पी एमची के वाय सी तिथे अपडेट असेल तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. नमोची देखील असेल किंवा नमोची असेल तर पी एमची देखील असेल. तर शेतकऱ्यांनो हे एक काम तुम्हाला तिथे करायचं, तुमची के वाय सी तिथे किंवा तुमचा अकाउंट नंबर वगैरे चेंज झाला की नाही ते एकदा बँकेत जाऊन चेक करून घ्यायचे किंवा तुमचं जर कधी गेले तर नाही ते तुम्ही तुमच्या आसपासच्या झेरॉक्सच्या दुकानावरती पण ते चेक करू शकता. तुमची के वाय सी अपडेटिंगवरती आली असेल तर नक्कीच ते चेंज झाले असेल मित्रांनो I F S C code तुम्ही बँकेत जाऊन पण ते तुमचे चेकआउट करू शकता. आणि आता काही जे मुख्य स्टेटस असतात ते कोणते चेक करायचे, जसं की मागील पण व्हिडिओमध्ये आपण बार बार सांगितलं आहे की लँड सीडिंग आणि आधार सीडिंग, जर कधी तुमचं आधार संलग्न त्या योजनेशी नसेल तर तुम्हाला ते पैसे येणार नाही, कारण की ते पैसे डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून येत असतात, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर थेट हस्तांतरित लाभ या योजनेच्या माध्यमातून. तर आधार कार्ड स्टेटस आणि सॉरी मित्रांनो आधार सीडिंग म्हणजेच की आधार कार्डचं स्टेटस त्याला संलग्न आहे की नाही ते चेक करून घ्या. आता कारण की लवकरातच ते दोन्ही हप्त्यांचं वितरण एक तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा प्राईम मिनिस्टर म्हणजे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून कधी पण ते होऊ शकते मित्रांनो. आता पंधरा जानेवारीपासून ते वीस जानेवारीपर्यंत त्याचा कालावधी आहे मित्रांनो. तर या कालावधी दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये ते दोन्ही योजनेचे हप्ते एकंदरीत कधी पण जमा होऊ शकते. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. कोणताही काय असतं ते फार्मर I D card वगैरे हे सर्व काही गुमराह करण्यासाठी फेक माहिती बऱ्याच काही यूट्यूबर्सने दिलेले आहे शेतकऱ्यांनो. तर व्हिडिओमधली माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या राय काय, तुमचे काय प्रश्न आहे, ज्यांना पैसे भेटत नाही, ज्यांना पैशांचा लाभ म्हणजे नमो शेतकऱ्यांनी पी एमचा लाभ भेटत नाही त्यांनी ते कमेंट्स करून नक्की सांगा. त्याच्यावरती पण आपण एखादा व्हिडिओ डेडिकेटेड घेऊन येऊ. आणि माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.